हे त्यांच्यामध्ये खूप मोठा गुण आहे आणि अशा गुणामध्ये हे लोक खूप.
जी क्रिकेट टीम ही एक चांगल्या कामासाठी जवळजवळ ऐंशीच्या दशकामध्ये.
बरेचसे सामने आपले एक हाती आपल्या संघाला जिंकून देणे.
मिरगळ साहेब इथे उपस्थित, त्यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. पहिला अगदी चांगला खेळण्याचा प्रयत्न केला गेला. खामगाव संघ फलंदाजी आमंत्रित केलं जाईल.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी चाललोय भाईंदरला, कारण भाईंदरला आज माझ्या मंडळाचा म्हणजे श्री राधाकृष्ण मंडळातून जो आमचा भाग आहे राधाकृष्ण क्रिकेट क्लब यांचा सत्तावीसावा वर्ष आहे आणि सत्तावीसव्या वर्षामध्ये आमच्या क्लबनी म्हणजे यूट्यूब लाईव्ह मॅच ठेवलेले आहेत, ते पण भाईंदर या ठिकाणी. आणि आजचा दिवस आपला पूर्ण भाईंदरमध्ये असणार आहे. आमच्या मंडळाचे सभासद सर्व, परत आमचे आमची जी खेळणारी पोरं आहेत म्हणजे क्रिकेट खेळणारे ते दोन्ही टीम आहेत, ए आणि टीम मधले आहेत. टोटल सोळा संघ ह्याच्यामध्ये खेळणार आहेत आजच्या दिवसभरामध्ये. फर्स्ट प्राईज आहे एकवीस हजार रुपये, सेकंड दहा हजार रुपये आणि थर्डला ट्रॉफी आहे. तर आजचा पूर्ण दिवस भाईंदरमध्ये असणार आहे. सर्व गावातील सभासद हजर राहणार आहेत, प्रत्येक क्रिकेट खेळाडू हजर राहणार आहेत. तर आज आपण आजच्या भागामध्ये पूर्ण भाईंदरमध्येच आपण व्हिडिओ दिसणार आहे आणि सर्व टोटल मॅचेस तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि आजची माझ्या नक्कीच तुम्हाला घेता येईल आजच्या व्हिडिओमधून. आमचे लहान लहान सुद्धा या ठिकाणी क्रिकेट आलेले आहेत. हा आमचा मानस ना, मानस पंधेरे, आमचा एकनाथचा मुलगा. आणि समोर तुम्ही बघाल ना इकडे, तर आमच्या गावातील लहान लहान मुलं अशी आलेली आहेत क्रिकेट खेळणारे. तुझं नाव काय रे?
अर्णव.
आणि तुझं?
आत्मिक.
हा, आत्मिक शिंदे. तुम्हाला खेळायची आवड आहे ना? मग आज काय आज काय मजा घेणार ना? परत आराध्य पण आला आमच्याकडे आणि लहान लहान मुलं आमच्या सर्व गाव. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आमच्या गावातील लहान लहान क्रिकेटर आहेत, त्या अजूनही सुरुवात झालेली आहे म्हणजे आमच्या गावातील. हा आमचा इथं आराध्य आहे, आराध्य नितीन शिंदे उप आमचे जे माजी कॅप्टन आहे त्यांचा मुलगा आराध्य शिंदे. परत इकडे मानस आहे, परत इकडे तनुचा मुलगा आहे. परत आमची लहान लहान मुलं आमच्या गावात ती सुद्धा तयार होणार, म्हणजे शाळा शिकून ती लोक खेळणारच आहेत. हा आमच्या धनराजचा मुलगा ए स्वराज, स्वराज याचं काय लक्ष खेळण्याकडे नसतं असं म्हणा गेलं तर एकदम त्याचे अलगच खेळ असतात त्याच्या लाईफमध्ये. तू मे मॅच खेळणार ना आज? मॅच खेळणार ना? नाही खेळणार ना? तुला आवड नाही खेळायची ना? हा, कंटाळा तुला येतो खेळायला. चला, ह्याच मैदानामध्ये पूर्ण मॅच होणार आहेत. टोटल सोळा संघ आज खेळणार आहेत पूर्ण दिवसभरामध्ये. तुम्हाला नक्कीच फर्स्ट पासून ते सेकंड म्हणजे लास्ट पर्यंत होतीलच सामने याच्यामध्ये. हे आमचे सतीश खेडेकर आमचे बी टीमचे बॉलर आहेत आणि खूप मस्त असे बॉलिंग करतात. तर बघूया आजचा दिवसभराचा कार्यक्रम. एक दोन अशा मॅचेस झालेल्या आहेत असं म्हणायला गेलं तर. आणि युवा टीमचे आमचे हे पार्थ सारखे समोरच बॉल करत आहेत. हा इथे म्हणजे हा जो मैदान आहे तो प्र प्रॅक्टिसचा मैदान आहे. इथे ह्या ठिकाणी सीझन होते प्रॅक्टिस केली जाते सकाळी. हा पूर्ण मैदान आहे. मैदानाचं नाव आहे भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर मैदान. बघा ना, मैदानाचं नाव पण आपल्याच सरांचं दिलेलं आहे, ज्यांना म्हणजे भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, असे भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर मैदान. परत आपण आज आनंद घेऊया मैदानाचा आणि आपण आज पूर्णपणे मजा घेऊया. चला.
आहे तरी कारण दिवस आज कमी आहे, त्या कारणास्तव आम्हाला लवकरच टुर्नामेंटचे आयोजन करायचं आहे, चालू करायचे आहे, थोडंसं सहकार्य करायचं आहे.
सर्व क्रिकेट प्रेमिकांना विनंती करतो, आमचे सरपंच साहेब देखील या स्पर्धेसाठी दाखल झालेले आहेत, तरी आपण जे मैदानामध्ये खेळतोय त्यांना विनंती करतो की आपण आपला क्रिकेट बंद करायचा आहे. मित्रांनो, आमच्या वतीने आपली दिलगिरी व्यक्त करतो, पण आम्ही उद्घाटनाच्या कार्यक्रमाकडे जातोय, कारण आमचे प्रमुख अतिथी साहेब आज इथे उपस्थित राहिलेले आहेत. पुनश्च व्यासपीठाकडे यायचं आहे. आहे आमचा पर्व आहे ते सत्तावीसव्या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून क्रिकेटच्या महासंग्रामाचं आयोजन केलं गेलेलं आहे. तरी आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाकडे जातोय. मंगलमूर्ती, धन्यवाद. चरणजी सारंगे साहेब. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. गोपाळ कृष्ण महाराज की, गोपाळ कृष्ण महाराज की धन्यवाद. आमच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की सारंगे साहेबांच्या शुभ हस्ते
हा चालेल चालेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गोपाळ कृष्ण महाराज की. विकेटचं पूजन केलं जात आहे. आज दिवसभर आपल्याला ज्या विकेटवरती खेळायचं आहे आणि आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव रोशन करायचं आहे, त्या विकेटचं पूजन केलं जात आहे. समोरच्या दिशेने जे क्रिकेट खेळतात त्यांना विनंती करतो थोडंसं सहकार्य करायचं आहे. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा मॅच क्रिकेटचा महासंग्राम चालू आहे.
राधाकृष्ण महाराज की.
अगदी विकेटचं पूजन झाल्याच्या नंतर आमच्या मयूरकडे आपल्याला माहिती पोचवायची आहे.
हो हो,
त्याच्यानंतर आपण राष्ट्रगीत घेणार आहोत.
चला. मोरया जय जय मराठा द्राविड उत्कल.
जय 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 जय
भारत माता की माता की आहे तो आरसीसी गौळवाडी यांच्या वतीने आयोजित केलेला RCC चषक दोन हजार पंचवीस युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सोळा संघ सहभागी आहेत.
जय जय.
त्यांचं देखील पहिलाच मानाचा सामना आहे तो. अगदी माणगाव तालुक्यातून तुल्यबल संघ मानला जाणारा. अगदी या स्पर्धेला नामांकित पंच देखील जोडले गेलेले आहेत ते दीपक
दोन्हीही मान्यवरांचे मनपूर्वक आभार आणि मनपूर्वक स्वागत. राऊत साहेब हे सुद्धा ह्या स्पर्धेला उपस्थित राहिले, त्यांना सन्मानित करण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतोय. युवक मंडळ राधाकृष्ण क्रिकेट क्लबच्या वतीने तुमचं मनपूर्वक आभार आणि मनपूर्वक स्वागत. कृष्ण क्रिकेट क्लबच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत. सन्माननीय महेशजी खेडेकर साहेब यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सल्लागार दोन्ही मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आमचे भावेश वाजे कुठे असेल तरी पॅव्हेलियनकडे संपर्क साधायचा आहे. लवकरच आपल्याला सामन्याला सुरुवात करायची आहे. क्षेत्ररक्षण लागलेलं आहे. खर्डी या संघ आणि राधाकृष्ण क्रिकेट संघ कासेवाडी दोन्ही संघाच्या प्रतिनिधींना कर्णधारांना मी विनंती करतोय की आपला एक एक प्रतिनिधी पॅव्हेलियन कक्षामध्ये पाठवायचा आहे. कासेवाडी संघाचे प्रतिनिधी आणि खर्डी संघाचे सुद्धा प्रतिनिधी पॅव्हेलियन कक्षाकडे अवेलेबल आहेत.
बोलतो मराठी, झालो खरे धन्य, ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक, जाणतो मराठी आणि एवढ्या जगात मानतो माय मराठी. पहिल्याच क्रिकेटच्या महासंग्रामाला मात्र सुरुवात होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून पहिला सामना होतोय तो. पंच देखील आमच्याकडे अगदी ग्रीन सिग्नल दिलं जात आहे. स्पर्धेला मात्र सुरुवात होते. स्ट्राईक एंडला फलंदाजी करतोय तो खर्डीचा हुकमी एका ज्याला ओळखला जातो तो सचिन आणि नॉन स्ट्राईकला आहे तो छोटा भाऊस तुकाराम. गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे तो जनार्दन. ओ चांगली गोलंदाजी मानावी लागेल, अनुभवी गोलंदाज. पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकला जातोय तो गोलंदाजीतून सचिन सारख्या फलंदाज आणि ते काबिलियत आहे तुकारामकडे. पाचशे चेंडू सीमारेषे पार करण्याची काबिलियत आहे, पण तेवढ्याच अनुभवी गोलंदाज त्याच्या समोर आहे तो म्हणजे स्वतः कर्णधार रजनीकांत वाघ. फलंदाजी करतोय मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये पण कासेवाडी या संघाकडून पाहूया, पण अचूक गोलंदाज देखील खर्डी खुर्द या संघाकडे. कालची जर ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची जर मॅच पाहिली असेल ना तर भयानक मॅच झाली ती टेस्टची. अगदी एका दिवसामध्ये एकोणीस विकेट परी Thank you सामना पाहायला मिळतोय तो RCC चषक दोन हजार पंचवीस मध्ये पहिलाच मानाचा सामना. एकदा जोरदार टाळ्या होत्या. एक चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता. कोण आपला विजय घोषित करतोय? अगदी दडपण वाढलंय दोन्ही कर्णधाराला. नॉन स्ट्राईकला आहे तो रजनीकांत वाजे यांना देखील टेन्शन आहे आणि किपिंग ते समोर करताय ते सचिन वाजेंना देखील टेन्शन आहे. कुठली भावकी विजयी होते? कारण दोन भावांमध्ये क्रिकेटमध्ये जरी असलो अगदी विपक्षमध्ये आहोत, पण मात्र गावासाठी हा खेळ विजयी करायचा आहे. हो, पंचांचा निर्णय येतोय. एक अवांतर धाव मिळते वाईटच्या स्वरूपामध्ये आणि एके धावेबरोबर पाहायला मिळतंय. एक चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता आहे. एक चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता आहे. ऋतिक स्ट्राईक एंडला फलंदाजी करतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत होता. रनआउटच्या स्वरूपामध्ये खर्डी या संघ विजयी होतोय. अभिनंदन या संघाचं. आणि जरी निराशाजनक परिस्थिती कासवडी या संघाने देखील खूप छान प्रकारे टफ फाईट केली, त्यांचे देखील मनपूर्वक आभार, अगदी धन्यवाद. मी सांगता येईल पंचांचं मात्र अपील करतायत. गोलंदाजी मार्ग सज्ज सज्जन फलंदाजी करतोय, पण आपण सज्जन प्रणव स्टेप आउट मध्ये खेळण्याचा प्रयत्न केला आणि भूमेश्वर या संघाचा एक प्रयत्न युवा स्टार गोलंदाज आहे.
नाही, मी अ, हे सांगेन की R C C club Golwadi यांनी जे दरवर्षाप्रमाणे सामने आयोजित केले, या मोसमातला पहिलाच पहिलाच हंगाम आहे आणि खरोखर यांनी दरवर्षाप्रमाणे गेले सत्तावीस वर्ष आता आर सी सी क्लबला झाले.
हम्म. हम्म. बरोबर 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 बरोबर.
मी त्या टीमच्या खरोखर मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सर्व व्यासपीठ खरोखर या सचिन तेंडुलकर तेंडुलकर मैदानावर मला असं वाटतं मी दुसरी वेळा इथे आलो आहे आणि सत्तावीस वर्ष हे क्रिकेट प्रेमी हा हे सामन्याचं आयोजन करतात.
देऊन साहेबांचा श्रीफळ देऊन याच्यात सन्मान केला जात आहे. आणि तसेच कासेवाडी गावचे दुसरे सदस्य आहेत ते म्हणजे.
नादार वैयक्तिक पहिला आणि संघाकडून पहिला षटक घेऊन आणि मला वाटतं मारण्याच्या नादात परत एकदा बीट झालेले आहे ते त्यांना काही चेंडू समजलेला नाही. विकी यांना निर्धाव चेंडूचे सांगता होते मिथिलेश भोले यांच्याकडून. मला वाटतं गेल्या दोन संडेमध्ये त्यांनी पारितोषिक पटकावलं असा हा शिलीम संघ आणि या शिलीम संघाचा महत्वाचा खेळाडू हा मिथिलेश भोले स्ट्रायकर परत एकदा निर्धाव चेंडूची सांगता करतो. बरेचसे सामने आपले एक हाती आपल्या संघाला जिंकून देण्याची भूमिका ज्याने बरेच वर्ष आपल्या संघासाठी साकारली असे हा स्वप्नील सारगे आणि हेमंत शिंदे. त्यांच्या पहिल्या षटकातील दीपेश त्यांच्या पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूचा. Thank you thank you D J. वीस पंकज चांगली आणि मला वाटतं आणि शरद महाडिक यांच्याकडून एक धावसंख्या पूर्ण, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न आणि दुसरी धावसंख्या सुद्धा पूर्ण. मनपूर्वक आभार. चौदा.
दोन संघ थोडस सहकार्य करायचं मित्रांनो. आता मात्र खामगाव या संघासाठी देखील त्याच्यासाठी देखील मोठ अगदी मानधन लागली जाते. मानावं लागेल या फलंदाज कौशलच्या गोलंदाजीचा मात्र समाचार घेतोय. पाहूया लगेचच अगदी आपल्याला मात्र स्तब्ध ठेवले. एकच धाव घेतली गेली, कारण मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला नाही, तर एक षटकार आला, त्याच्यानंतर स्कोअर बोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होती ती आरसीसी गौळवाडी या संघाची बारा. अचूक गोलंदाजी मात्र करावी लागेल. चेंडू फेकले गेले आहेत ते महान षटक कौशल म्हणून कदाचित ही अपेक्षा नसेल पानवेल या संघाला. अजून देखील कमबॅक करू शकतात. चार चेंडूमध्ये तब्बल आपण धावसंख्या खर्च करतोय ती बारा. आता मात्र स्ट्राईक ठेवले ते सुदर्शन. पॉईंटच्या दिशेने ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या पार होतोय. एक धाव परिपूर्ण, दुसऱ्या धावेचा कॉल देतात सुदर्शनने मात्र गजानन यांना माघारी परतवले. एक धावेवरती समाधान मानतात. स्कोअर बोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र ते गजानन गोलंदाज सरांना पण अचूक गोलंदाजी करावी लागेल. खोलवर टप्प्याची गोलंदाजी लेफ्ट साईडला मात्र खेळण्याचा प्रयत्न. एक धाव परिपूर्ण. चेहऱ्यावर कारण आपला संघ विजयाकडे वाटचाल करतोय आणि संघ विजय देखील होतोय. या संघाचं मनपूर्वक अभिनंदन. मोरया, गणपती बाप्पा मोरया आणि जिंकून घरी परत लवकर या. कदाचित अपेक्षा लागली.
हे राजन भूषण पुरस्कृत आमचे सल्लागार ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय तुकारामजी.
क्रिकेटच्या आपल्या सत्तावीस टीमच्या आपल्या क्रिकेटच्या टीमला त्यांना खरोखरच शुभेच्छा व्यक्त करतो.
हम्म.
आणि याच्यामध्ये मुलींचा सुद्धा सहभाग घेऊन आहेत ना, त्याचे सुद्धा कसं आपल्याला कार्यान्वित करता येईल ना, या दृष्टिकोनातून काय माहिती आहे काय आपल्याला पुढे वाटचाल करायला पाहिजे.
हम्म. सहभाग. हम्म. हम्म हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
आणि आज ते संबंध वातावरण पाहिलं, त्या वातावरणामधलं ही खरोखरच जे आपली ही जी गौळवाडी विकास मंडळ किंवा गौळवाडीचे जे लोक आहेत त्यांनी एवढी मेहनत घेऊन आता हा जो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित केला, विकसित केला, हा तर त्याबद्दल आपल्या गौळवाडी गावचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ हा आणि तरुण मंडळी यांना प्रामुख्याने हा मी खरोखरच त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. राबवला गेला. हम्म हम्म. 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 हम्म.
अं, नमस्कार, अं, मी राजू शिंदे, अं, अं, मुक्काम गौळवाडी, तळा तालुका.
हम्म.
गौळवाडी गावातली पाल अं, पालखी कमिटीचा व्यवस्थापक आहे. आणि आज आमच्या गावामध्ये सत्तावीस वर्ष आमच्या गावातली मुळं ही टुर्नामेंट ठेवतात आणि आज सत्तावीस वर्ष प्रामाणिकपणे आणि स्पोर्टमॅन अशी न काही बाचवाबाची होता न काही कार्यक्रमात विघ्न आणता ही पोरं स्वतःच्या मेहनतीवर टुर्नामेंट ठेवतात आणि प्रामाणिकपणे ती टुर्नामेंट पार पाडतात. आणि टुर्नामेंटमधून येणारा जो योगदान आहे, जो जो काही म- फायदा मिळतो तो ती सगळी आर सी सीची क्रिकेट टीम ही एक चांगल्या कामासाठी अ, उपयोगाला लावतात.
बरोबर. हम्म, हम्म.
कदाचित पालखी असेल त्यावेळेला त्यांचं योगदान खूप चांगला असतो.
बरोबर.
एखाद्या मंदिरामध्ये काय काम असेल तर त्यांचं योगदान चांगला असतो आणि स्वतः एकदम एकमेकाच्या विचाराने शांतप्रमाणे हे खेळ हा पार पाडतात.
हम्म.
त्यांच्यासाठी क्रिकेट अ, आता आम- आजच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आमच्या पाच तालुक्यातली लोक खेळायला होती आणि ती प्रामाणिकपणे तो खेळ पार पडला. त्याच्याबद्दल सगळे क्रिकेट खेळाडूंचे मनापासून अभिनंदन आणि आर सी सी क्रिकेट टीमचे मनापासून आभार.
हो. तुमचे पण दहा वर्षाली सत्तावीस वर्ष आहे आपल्या क्लबचा आणि युट्यूब लाईव्ह मॅचेस आहेत, तर तुम्ही काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आजचा वर्ष सत्तावीसवा आहे आणि आपल्या आपल्या इथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी क्रिकेट आयोजन केलं आहे. आपल्या क्रिकेट अ, राष्ट्रीय राधाकृष्ण क्रिकेट टीमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि याच्यामध्ये त्यांनी खूप मेहनत घेतात.
बरोबर. हम्म.
अगदी नियोजन करण्यापासून ते सर्व वरिष्ठ मंडळांचा सत्कार राखण्यापासून सर्वांचं सगळं सांभाळ करतात.
बरोबर. हम्म.
हे त्यांच्यामध्ये खूप मोठा गुण आहे आणि अशा गुणामध्ये हे लोक खूप एक चांगले माहीर आहेत आणि याच्यासाठी मी या सर्व टीमचं आणि आमच्या सर्व मंडळातील वरिष्ठांचं मर्जीचं अभिनंदन करतो.
हा. म्हणजे तुम्ही तुम्ही तरुण असताना ही सर्व कामं चालू केलेली आहेत तुम्ही नाईन्टी किंवा नव्वद किंवा पंच्याण्णव मध्ये.
हा, होय होय.
म्हणजे असं तळा तालुक्यात मा- म्हणायला गेलं खूप अशी लोक सांगतात मला, माझ्या युट्यूबवर असल्यामुळं, की तुमच्या मंडळाला मानलं पाहिजे खरंच की ही जी सुरुवात आहे तुम्ही राखून ठेवलं ह्या गोष्टी, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल की आपल्या मंडळाबद्दल या?
याबद्दल म्हणजे आम्ही आतापर्यंत बघायला गेलं तर आमचे जे सिनियर आहेत त्यांच्यापासून ते आ- आमच्या जे ज्युनियर आहेत त्यापर्यंत आतापर्यंत आमच्या इथली जेवढी मंडळी आहे ती एकमेकाला कधी उलटे बोलत नाही किंवा जे वरिष्ठ सांगतील त्याच्या मर्जीप्रमाणे ते सगळे चालतात आणि म्हणूनच ही आतापर्यंत ही परंपरा चाललेली आहे आणि या परंपरेचं खरोखर खूप क- करावं कौतुक तेवढं कमीच आहे.
हम्म. चालतात. बरोबर. अं, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. अध्यक्ष आहेत साहेब, तुम्ही काय सांगाल आपल्या सत्तर वर्ष चालू आहे आपल्या क्लबचा असं म्हणायला गेलं तळा तालुक्यामध्ये, तर आजच्या कार्यक्रम तुम्ही काय सांगाल?
या क्रिकेटची सुरुवात जवळजवळ ऐंशीच्या दशकामध्ये सुरुवात झाली आणि त्या दशकामध्ये
बरोबर. हम्म.
सिनियर लोक आमचे ज्या वेळेला चालू केलं त्यांची परंपरा आजपर्यंत आमची ही तरुण मंडळी ही जोपासत आहे.
हो. हम्म. हम्म. बरोबर.
असे बरेच क्रिकेटर होऊन गेले, त्यांनी तळा तालुक्यामध्ये नाव कमवलं.
हा. बरोबर.
आमच्या गावाचा समाजामध्ये क्रिकेटमध्ये एकतर्फी विजय करणारे असे बरेचसे क्रिकेटर घडून गेले आणि त्यांचा खरोखरच आम्हाला अभिमान आहे.
हा. हो. होऊन गेले. हो.
आम्ही पण ऐंशीच्या दशकामध्ये आजूबाजूच्या गावाच्या आमचा वर्चस्व होताच.
बरोबर.
आमचे मनोहर सारखे वगैरे हे लोक आमचे कॅप्टन होते.
हो. हम्म.
आणि बराचसा वर्चस्व गाजवून आता या तरुण पिढीकडे सर्व धुरा संपवलेली आहे आणि ते पण अगदी चांगल्या जोमाने काम करतात.
बरोबर. हम्म हम्म
सिनियर मंडळीची चांगली साथ भेटते.
हो.
मग आम्ही जे क्रिकेट मंडळ स्थापन केला, राधाकृष्ण युवक मंडळ म्हणून स्थापन केला, राधाकृष्ण मंदिर बांधला, तो आम्ही ह्या तरुण मंडळीला
हम्म हो. म्हणजे म्हणायला गेलं तर पंच्याऐंशी आणि आज दोन हजार सव्वीस आहे, असं पंचवीस आहे म्हणजे म्हणायला गेलं तर किती वर्ष व्हायला आली, म्हणजे मानलं पाहिजे.
हा बरोबर
मला तर सांगू तुम्हाला, मी तर असं बोलतो की मला असे कॉल येतात काय लोकांचे की ह्या मंडळाला मानलं पाहिजे की हे लोक जपून ठेवलेले आहे.
आता
असं असं वाटत नाही की ह्या गोष्टी अशा जपून ठेवलेल्या आहेत. ह्या गोष्टी पंच्याण्णव ते महेश महाडिकपासून प्रवीण बाटे असेल, सुधाकर राठोड असेल, आणि लोकांनी ते बघत गेल्या समोरून गावापासून ते मुंबईपर्यंत.
हो बरोबर.
खरंच मानलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला आजचे दोन शब्द दिल्याबद्दल आणि खूप खूप आभार मंडळामार्फत. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
मिरगळ साहेब इथे उपस्थित, त्यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. संजय माने साहेबांचा यथोचित सन्मान करतील.
हम्म
सुरेश बाटे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते साहेबांचा आपण यथोचित सन्मान करायचा आहे.
आता आता फक्त लास्ट मॅच आहे, सेमी आणि फायनल, समजलं काय? हा, सध्या मॅचेस चालू आहेत ह्या ठिकाणी. तर सेकंड राऊंड झालेला आहे आता. तर याच्या पुढे आता सेमी फायनल आणि फायनल होतील काहीच मिनिटामध्ये. कारण लास्ट जेव्हा वेळ येते त्यावेळी एक एक किंवा दोन ओव्हरची मॅच होतात, कारण वेळ संपला तो सोळा संघ खेळले जातात ह्या टीममध्ये. थोडासा आवाज आहे आजूबाजूला, थोड्या बँजोचा आवाज आहे इकडे, पण खूप असं मैदान फुल झाले. तुम्हाला दाखवतो इकडे मी. त्या साईडला लहान मुलं इकडे खेळतात आणि ह्या पट्ट्यामध्ये इकडे पब्लिक जमा आहे इकडे. भाईंदर ईस्टला भारतरत्न असे सचिन तेंडुलकर मैदान आहे इकडे. खूप छान सुंदर असं एक दिलं.
अपेक्षित आहे. तुम्ही दिवसभर खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आयोजकांना केलं. आयोजकांतर्फे तुमचा मनपूर्वक आभार. शेवटच्या क्षणी आम्हाला तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा. शिलीम संघाच्या कर्णधार अभय घोले यांना विनंती करतो की तुम्ही क्षेत्ररक्षणासाठी लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
आता पुढे सेमीफायनल चालू होणार आहे. सेकंड सेमीफायनल आहे, फर्स्ट सेमी झालेली आहे. त्याच्यानंतर मग फायनल चालू होईल. तर सेकंड सेमीफायनलला बघूया आपण कसं कोण जिंकतो ते. सिलीम आणि एस आय एमचे आहेत संघ, म्हणजे माझ्या गावातला आहेत S I M D B. तर बघूया आपण कसं होतं कार्य. काय रडतो निघूया हा?
एक आपण परिधान करूया आणि कर्णधाराकडे अकरा मेडल आपण देऊया. तरी मेडल देण्यासाठी मी विनंती करतोय समीर वरणकर यांना विनंती करतो की आपण कर्णधाराला मेडल द्यायचं.
याच मोसमातील पहिला शुभारंभ या आरसीसी गौळवाडी यांनी करून दिला, मला संधी दिली त्याबद्दल आपलं देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या वाडीतून या स्पर्धेमध्ये जे खेळाडू सहभागी झाले, एकशे शहात्तर खेळाडू सहभागी झाले आणि त्यांच्या सहकार्याने देखील खेळाडू होते. माझ्या वाडीतून एखादा जर काही शब्द गेला असेल, कोणाला काही लालवट लागला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. पण मित्रांनो, कारण मला आहे ना कधी डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन जगायचं नाही आहे, मला मित्रांच्या टोळ्यांमध्ये राहून जगायचं आहे. आणि हा माझा वाक्य नेहमी अगदी आयुष्यभर माझ्या लक्षात राहील, कारण मला पैशाच्या मानधनाची आशा नाही आहे, तर मला ह्या लाखोंच्या गर्दीमध्ये जगायचं आहे. माझ्यासाठी लाख रुपये जर सातबारा उतारा कोण असेल ना तर माझा हा पब्लिक आणि माझे हे क्रिकेटर आहेत. कारण मी ज्या ज्या वेळेस पहिल्यापासून सूत्र समालोचन करण्याची संधी केली त्यावेळेस माझ्यावर अतोनात प्रेम करणारी जी माझी लोक आहेत त्या सर्वच क्रिकेट प्रेमिकांचं मी पुनश्च आभार मानतो. आणि गजानन वलनकर सरांनी आणि तसंच आरसीसी गौलवाडी याने मला जी ही संधी दिली समालोचनाची, त्यांचं देखील पुनश्च आम्ही आभार मानतो. कधी या साठी कल्पेश सारगे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा चषक द्यायचा आहे. आणि प्राईज देण्यासाठी नंदकुमार वाजे, सुधाकर घाटवळ आणि प्रवीण बाटे यांना विनंती करतोय आपण पारितोषिक देण्यासाठी तब्बल दहा हजार रुपये देण्यासाठी आपण देखील यायचं आहे. आपण प्रथम पारितोषिक तरी संघांना देखील वरती जर यायचं असेल स्टेजवर तर आपण येऊ शकता. ट्रॉफी सोबत कल्पेश यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण ट्रॉफी द्यायची आहे. द्वितीय क्रमांकाची गणपती बाप्पा गोपाल कृष्ण महाराज की धन्यवाद. आणि मात्र पहिल्याच टुर्नामेंट मध्ये अगदी द्वितीय क्रमांकाचा मान ठरलेला संघ आहे तो खामगाव संघ. अभिनंदन या संघाचं
आरसीसी चषक दोन हजार पंचवीस पर्व सत्तावीस अतिशय सुंदर असं आयोजन होतं सकाळपासून बघितली तर, आणि त्या आयोजनाला साजेसे असं नेहमीप्रमाणे आपले समालोचक दादा त्यांनी खूप अतिशय छान अशी सकाळपासून आपण समालोचन ऐकलं. खरं क्रिकेटची जी मजा असते ती समालोचनामध्ये असते आणि ती आपल्याला प्रत्येक वेळेला आनंद देत असते दादा आपल्याला. आणि आज सुद्धा खूप छान.
आहे तो एस वाय एम डी बी संघ, दहा तालुक्यातून आलेला संघ, त्यांचा देखील मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. नव्या पर्वाचा नवीन कर्णधार ज्याच्या खांद्यावरती जबाबदारी दिली तो रणजित घाटोळ आपल्या संघाला घेऊन येतोय. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेल्या कर्णधाराला विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचं आहे. चषक देण्यासाठी मी मेडलसाठी विनंती करतोय संदेश मिरगे यांना की आपल्या शुभ हस्ते आपण हे मेडल द्यायचे. संदेश मिरगे संदेश मिरगे यांना विनंती करतो.
बाकी कर्णधारकडे म्हणजे थोडस सहकार्य करायचं आहे. अगदी कॅश प्राईज देण्यासाठी तब्बल एकवीस हजार रोख रक्कम एकदा टाळ्या होत्या. एस ओ एम डी बी हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. एकवीस हजार रोख रक्कम घेऊन जातोय तो एस ओ एम डी बी हा संघ. तो प्राईज देण्यासाठी मी विनंती करतोय राधाकृष्ण युवक मंडळाचे सर्व तब्बल एकवीस हजार रोख रक्कम. मान्यवरांना विनंती करतो आपण समोर यायचंय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गोपाल कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. अगदी संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये कोणाचा मान सन्मान आमच्याकडून जर आयोजकांच्या वतीने राहिला असेल तर आम्ही दिलगिरी तर राधाकृष्ण युवक मंडळाच्या वतीने दिलगिरी व्यक्त केले जाते, पण पुन्हा कधी असं होणार नाही ही देखील आम्ही खबरदारी घेतो. आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला. हा देखील किताब खूप महत्वाचा आहे. फलंदाजी ज्यावेळेस
तर फायनल मारलेली आहे एस I am D बीनी आणि सेकंड प्राईज आहे खामगाव गोलवाडी.
फलंदाजाला विकेट घेतो त्याच्यामुळे
तर आजचा आमच्या मॅचेचा थरार या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि श्री राधाकृष्ण युवक मंडळ आणि श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लब या आमच्या मंडळाने ठेवलेल्या मॅचेस आज पूर्णपणे अं, पार पाडल्या.
ठरत नाहीये. या स्पर्धेमध्ये किताब ठेवला गेलाय तो उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करला जातो तो
कारण मी तर अं, श्री राधाकृष्ण युवक मंडळाचे आभार मानतो आणि क्लबचे आभार मानतो आणि मी इथेच थांबतो.
अगदी क्षेत्ररक्षण करला जातो तो एसओएमडीबी या संघाचा आर्यन बेर्डे याने
मित्रांनो, जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
क्षेत्ररक्षक आहे आणि आरसीसी गौळवाडी या संघाकडून मात्र ठेवला त्याला मात्र किताब जातो उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा.
आपण असेच एक नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद. टेक केअर आणि Bye bye.